कुंभमेळा प्रयागराज येथे स्नान करत असलेल्या महिलांचे फोटो व्हिडिओ रेकॉर्ड करणाऱ्या सांगलीच्या शिराळातील एकाच्या आवळल्या मुसक्या अहमदाबाद पोलिसांची कारवाई. कुंभमेळा प्रयागराज येथे त्रिवेणी संगम या ठिकाणी स्नान आणि दर्शनासाठी देशविदेशातील भक्त प्रयागराज येथे येत आहेत आणि याच ठिकाणी काही विकृत लोकांकडून महिलांचे आक्षेपार्ह व्हिडिओ फोटो रेकॉर्डिंग केल्याचा प्रकार समोर आला. यात प्रयागराज आणि महाराष्ट्र येथील काही संशयित लोकांवर सायबर क्राईम अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. यातील SANGLI जिल्ह्यातील शिराळा येथील प्राज राजेंद्र पाटील या युवकास अटक करण्यात आलेली आहे. या युवकास अहमदाबाद येथील सायबर पथकाने शिराळा पोलिसांच्या मदतीने अटक केली. पुढील कारवाईसाठी प्राज पाटील याला अहमदाबाद येथे नेण्यात आला. या घटनेबाबत शिराळा पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांनी दुजोरा दिलेला आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.